India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल 59 प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून, त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांच्या पत्नी तथा सखी फाउंडेशनच्या सर्वेसर्वा तथा समाजसेविका अपर्णा संतोष शिंदे यांना प्रभाग क्रमांक 16 ब हरिओम पार्क प्रभागातून उमेदवारी जाहीर झाली असून, त्याच अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हरिओम पार्क प्रभाग क्रमांक 16 ब या विभागाच्या अधिकृत घोषित उमेदवार अपर्णा संतोष शिंदे यांनी पती संतोष शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच गत अनेक वर्षांच्या समाजसेवारूपी कार्याच्या अनुषंगाने प्रभागातील जनता आपणास पुन्हा एकदा नगरसेवकपदी निवडून देत जनसेवा करण्याची संधी देईल, असा विश्वास देखील यावेळेस हरिओम पार्क प्रभागाच्या घोषित उमेदवार अपर्णा संतोष शिंदे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.